स्वागत आहे मित्रांनो तुमचं पवार ॲग्रो फार्मच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा तुम्ही, आपल्या गावरान कोंबडीने आता आपले पिल्ले काढलेले आहेत. तर हे तुम्ही बघत आहात, ही आपली गावरान कोंबडी आहे आणि हिने पिल्ले काढलेले आहेत. तर आपल्याजवळ दोन्ही पण आहे, आपण कोंबडीच्या मदतीनं पण पिल्ले काढतो आणि इन्क्युबेटरच्या मदतीनं पण. तर आपण इन्क्युबेटर घरच्या घरी बनवत असतो. तर इन्क्युबेटर आपण घरच्या घरी बनवून ते पिल्ले काढले. तर हे इन्क्युबेटरमधील पिल्ले आहेत, हे तुम्ही बघू शकताय. आणि ते कोंबडीचे पिल्ले होते, तर आपण हे ब्रूडिंगसाठी इथं ठेवलेले आहेत, हे तुम्ही बघू शकताय. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ आपण अपलोड केलेलेच आहेत. आता हे पाठीमागं कोंबडीने काढलेले पिल्ले आहेत, तर हे मोठे झालेले आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कुक्कुटपालन करणाऱ्या मित्रांना अवश्य शेअर करा. तर हे बघा, हे आता आपले कोंबडीचे पिल्ले एवढे मोठे झालेले आहेत. हे पहिल्या टप्प्यात कोंबडीने काढलेले पिल्ले आहेत. तर हे बघू शकता, आपले जवळपास आता हे ह्या कोंबडीजवळ तीस ते चाळीस पिल्ले आहेत. तर इथं दोन कोंबड्या आहेत, त्या दोन कोंबड्यांजवळ आपले हे पिल्ले बसलेले आहेत. हे बघू शकता, अजून एक कोंबडी आहे. तर आता इथं पण ह्या कोंबडीने आपले पिल्ले काढलेले आहेत. तर ही कोंबडीच्या पखाखाली बसलेले आहेत. तर आता आपल्यापास जवळपास शंभर पिल्ले कोंबडीने काढलेले आहेत. टोटल आपल्या सहा ते सात कोंबड्या बसवल्या होत्या आपण. तर जशा आपण आपल्या फार्मवरती अंडी दिल्यानंतर कोंबड्या खुडूक होतील तसं आपण एक एक बसवत असतो आणि इन्क्युबेटरमध्ये पण आपण अंडे टाकत असतो. तर हे बघू शकता, हे इन्क्युबेटरमधीलच पिल्ले आहेत. हे किती मोठे झालेले आहेत आता. तर हे आपल्या उन्हाळ्यामधील बॅचमधील, म्हणजे शेवटी पाऊस चालू झाला होता आपण तेव्हा काढलेले हे पिल्ले आहेत. तर हे बघा, हे ब्रूडिंग सेक्शन आहे आपलं पवार ॲग्रो फार्मचं. तर आपण एक छोटंसं असं जुगाड पद्धतीनं बनवलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण गावरान कुक्कुटपालन करत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर हे आपलं कसं नियोजन आहे हे आपले सर्व व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती टाकलेलेच आहेत. तर आपण आजोला पण तयार केलेला आहे, त्याचे हे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहे. तर हे बघू शकता, इथं पण कोंबड्या आपण बसवलेल्या आहेत.
हे बघा, ह्या कोंबडीखाली पण आपले पिल्ले निघालेले आहेत. म्हणजे जवळपास आपल्या जवळ सर्व कोंबड्या आपण बसवलेल्या आहेत आणि इन्क्युबेटर पण चालू आहे. तर आपण त्याच्या मदतीनं पण पिल्ले काढत असतो. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आपण इन्क्युबेटरमध्ये निघालेले पिल्ले आणि कोंबडीचे पिल्ले सोबतच सोडत असतो. एकत्रच राहिल्यामुळे त्यांना कोणताही त्रास होत नाही आहे. म्हणजे इन्क्युबेटरमधील निघालेले पिल्ले आणि कोंबडीचे पिल्ले एकत्र मिक्स करायचे आणि ते लवकर मोठे होतात. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.